राज ठाकरे हे नाव आपल्या डोळ्यासमोर येताच आपल्या नजरेसमोर येते ते म्हणजेच हिंदुत्वाच्या किंवा समाजातील प्रत्येक विषयांवरती आपलं परखड मत मांडणारं एक व्यक्तिमत्व. खरं तर बाळासाहेब ठाकरे या नावानंतर ठाकरे नावाचा करिश्मा हा अजूनही महाराष्ट्रामध्ये कायम ठेवणारा एकमात्र नेता आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजेच राज ठाकरे. यांचं मराठी भाषेवरचं प्रेम असू देत किंवा मराठीचा अट्टहास असू देत, ह्या प्रत्येक गोष्टी महाराष्ट्राने याची देही याची डोळा बघितलेले आहेत आणि या गोष्टींवरती मराठी माणसाने भरभरून प्रेम केलेलं आहे. नुकतंच मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आपण सगळ्यांनीच मोठ्या उत्साहात साजरा केला. याच मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा राज ठाकरे यांनी मराठी माणसाला एका भावनिक संदेशामधून दिलेल्या आहेत. बघूया काय आहे तो भावनिक संदेश. नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. मी मागे पण एकदा म्हटलं होतं तसं मराठवाडा मुक्ती संग्राम हा काही विलिनीकरणाचा लढा नव्हता, तर तो देशाच्या अखंडतेसाठी दिलेला एक लढा होता. हैदराबादच्या निजामांचा हेतू साध्य झाला असता तर भारताचं अखंडत्व धोक्यात आलं असतं. त्यामुळेच मराठवाड्यातील जनतेने जो लढा दिला तो देशाच्या अखंडत्वासाठी दिलेला एक लढा आहे आणि म्हणूनच हा खरं तर आजचा दिवस आहे एखाद्या सणासारखा साजरा व्हायला पाहिजे. इतका तेजस्वी लढा ज्या प्रांताने दिलाय तो प्रांत महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून विकासाच्या अनुशेष बनून निघाला म्हणून कंठाशोष करतोय. बरं, असं पण नाही की इथे राजकीय नेतृत्व फुलली नाहीत, इथे नेतृत्व फुलली, त्यांना राज्याच्या राजकारणात मान्यता मिळाली. फक्त त्यानंतर कधीही त्यातला एकही नेतृत्वाने झपाट्याने मराठवाड्याचा विकास करावा असा प्रयत्न केला नाही. मराठवाड्यात आज तरुण तरुणींच्या मनात जो काही आक्रोश आहे, आपण कित्येक दशकं मागे पडलो आहोत ही भावना आहे, त्याचं कारण आतापर्यंतच्या राजकीय अनास्थेत आहे. मराठवाड्यातील तरुण तरुणी सरकारी नोकरीच्या तयारीसाठी पुण्यासारख्या शहरात येतात, अफाट मेहनत करतात, पण मुळात सरकारी नोकऱ्यांमध्ये संधी तुटपुंजा, त्यात अनेकदा भारतीय होत नाहीत, त्यात अनेकदा ते भरतीच होत नाहीत. त्यामुळे आयुष्याची अनेक वर्षे परीक्षांसाठी पोटाला चिमटा देऊन ही मुले मेहनत करतात आणि इतकं होऊन जेव्हा त्यांना यश मिळत नाही, बरं इथून आपण जिथून आलोय परत तिथे संधी नाही आहेत, अशा अवस्थेत नैराश्य नाही येणार तर काय वेगळं होणार आहे? या गुणवान मुला-मुलींनी राज्यात निर्माण होणाऱ्या खाजगी उद्योगातील रोजगार संधीकडे बघावं, त्यासाठी त्यांचे स्किल्स तयार करावेत. त्यार ते सोडूनही मुलांच्या मनात जातींचं विष कालवण्यासाठी आतापर्यंतच्या सर्वच सत्ताधाऱ्यांनी आपली स्किल्स वापरली आहेत. मराठवाड्यातील तरुण तरुणींकडे वोट बँक म्हणून बघायला यांनी सुरुवात केली आणि परिस्थिती आता गडद झाली आहे. मराठवाड्यातील जनतेच्या पायात आधीच रझाकारांनी बेड्या घालण्याचा प्रयत्न केला.
त्या बेड्या तोडून तुम्ही फेकून दिल्यात, पण आता तुम्हाला जातीपातींच्या बेड्यांमध्ये अडकवलं गेलंय. या बेड्या तुम्ही काढून फेकणार आहात की नाहीत? मराठवाडा ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्राला समरसतेची शिकवण देणाऱ्यांची ही भूमी आहे. प्रखर बुद्धिमत्ता असलेल्यांची ही भूमी आहे. मी एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून मराठवाड्यात शेकडो वेळा येऊन गेलोय. हा भाग मला कायम आवडला आहे. इथल्या माणसांच्यात अफाट कष्ट करण्याची इच्छा आहे, क्षमता आहे, पण पायाला दोरी बांधायची आणि पळ सांगायचं अशी अवस्था त्यांची झालेली आहे. मी आजच्या दिवशी तुम्हाला मनापासून सांगतोय की या जातपात, खोटी आश्वासनं यापासून मुक्ती मिळवण्याचा आणि नव्या जगाशी स्पर्धा करण्याचा आजचा दिवस आहे. आजपर्यंत तुम्ही ज्यांना सत्ता दिली त्यांच्याकडे मराठवाड्याच्या विकासाबद्दल कमालीचं कल्पना दारिद्र्य होतं आणि अनास्था होती. त्यांना जातपात, राजकारण आणि आपलं मत मिळून स्वतःच्या तुंबड्या भरून घेणं इतकंच माहीत आहे. अशा लोकांच्या जोखाडातून तुम्हाला मुक्त होण्यासाठी दुसरा मुक्तीसंग्राम उभारावा लागेल. तुम्ही फक्त इच्छा तर प्रकट करा, या दुसऱ्या मुक्तीसंग्रामासाठी मुठी आवळून उभे राहा, मग बघा माझ्या सकट माझा अख्खा पक्ष तुमच्यासाठी उभा राहील. मराठवाड्यातील जनतेला पुन्हा एकदा मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचाच राज ठाकरे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून स्वतःच्या पक्षाबद्दल एक आशावाद, त्याबरोबरच मराठवाड्यातल्या तरुण तरुणींना एक मोलाचा संदेश राज ठाकरे यांनी मराठवाड्या मुक्ती दिनाचं औचित्य साधून दिलाय. हा भावनिक संदेश तुम्हाला नक्की काय सांगतो आहे हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा गोष्ट छोटी परंतु डोंगराएवढी. मनपूर्वक धन्यवाद.